पोलिसांची गच्ची पकडली, दोघांविरोधात गुन्हा नोंद. भाविकांच्या गर्दीतून मोटरसायकल आणू नको असे म्हणताच पोलिसांनी तुम्ही मला कोण विचारणार असे म्हणत हुज्जत घालत सरकारी कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी दोघांविरोधात उत्तर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सविस्तर माहिती अशी की police head constable Mahadev Rohidas Shinde वय छत्तीस यांनी दे दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक बारा मे रोजी सकाळी अकरा वाजता अक्कलकोट येथील मुरलीधर मठासमोर कर्तव्यावर असताना ऋषभ गायकवाड, अब्बास सैफन शेख राहणार दोघे अक्कलकोट त्यांच्याकडून मोटरसायकल भाविकांच्या गर्दीत आणत होते. त्यावेळी फिर्यादीने मोटरसायकल भाविकांच्या गर्दीतून आणू नका असे म्हणत तुम्ही मला कोण विचारणार, तुमच्या पोलिसांचे ते मंदिरात काय संबंध, तुला बघतोय असे म्हणून फिर्यादीच्या शर्टाची गच्ची पकडून त्यांना ओढत नेले. शासकीय कर्तव्यामध्ये अडथळा निर्माण करून दोघांनी शिवीगाळ दमदाटी केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास चव्हाण हे करत आहेत.